ओव्हरआर्म cricket स्पर्धेचे आयोजन शुक्रवारी ग्रीन सिटी ग्राउंड अंबरनाथ या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. मुंबई उपनगर तसेच ठाणे जिल्ह्यातील विविध शहरातून क्रिकेटपटू या ठिकाणी आले होते. यानिमित्त भीमटोला मित्रमंडळांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुर्मिळ फोटोंचे प्रदर्शन देखील या ठिकाणी करण्यात आले होते. या cricket सामन्याचे प्रथम पारितोषिक 66,666, द्वितीय पारितोषिक 33,333, तृतीय पारितोषिक 22,222 असे ठेवण्यात आले होते. तुषार मस्के, दीपक कोकाटे, भरत टपाल, सुमित दास, जय अहिरे, रितेश बनसोडे, अनंता कुंदे आणि संतोष पगारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब चषक ठेवण्यामध्ये म्हणजे लहानपणीपासूनच अशा cricket प्रेमी आहे मी आणि त्याचबरोबर बाबासाहेबांच्या विचारांना पुढे घेऊन जायचं असतं.
चांगली सुरुवात केली, परंतु मागील षटकामध्ये सुद्धा आपण बघितलं, पहिला चेंडू निर्धाव गेल्यानंतर चांगले असे आक्रमक फटके खेळताना आपण बघितलं होतं. त्याचा काहीसा प्रत्यय दाखवताना इथे आपण बघतो दुसऱ्या षटकामध्ये सुद्धा कव्हर फायदा घेताना स्ट्रेट ड्राईव्हच्या स्वरूपात मिळतोय तो चौकार.
झोपडपट्टीत राहताना बाबासाहेबांना वाचून जेव्हा कळलं की बाबासाहेब वाचन त्यांचं तर होतंच, वाचनामध्ये त्यांचा तोड नाहीये, परंतु वाचन बरोबर ते क्रीडाप्रेमी सुद्धा होते.
4 धावांसाठी चौकार. धावसंख्येमध्ये 4 ने वाढ होताना धावसंख्या होते ती 17.
आणि मी भरतदादा आम्ही cricket खेळत असताना आम्ही असं ठरवलं की आपण अंबरनाथमध्ये बाबासाहेबांच्या नावाने आपण टुर्नामेंट आयोजन करूया.
2 चेंडू 17 धावा.
मागच्या वर्षी तो प्रयत्न केला, मागच्या वर्षी खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. मागच्या वर्षी फक्त आम्ही cricket च आयोजन केलेलं, पण यावर्षी ठरवलं की cricket व्यतिरिक्त बाबासाहेबांबद्दल सुद्धा माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. कारण लोकांपर्यंत बाबासाहेब फक्त एक संविधान निर्माते म्हणून किंवा बाबासाहेबांनी संघर्ष केला आहे, एका गरीबातल्या गरीब व्यक्ती जे आहेत त्यांचं जो जीवनचरित्र आहे ते एवढंच माहिती आहे.
आणि ते चेंडू चांगली उसळी घेतली, त्याला चांगल्या प्रकारे खेळतो चेंडू जोपर्यंत क्षेत्ररक्षकाच्या हातात जाईल तोपर्यंत एक धाव पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रथमचा प्रयत्न होता, परंतु अर्जुनने त्याला काहीसं थांबवलं आणि नक्कीच हा चांगला निर्णय होता आणि त्यामुळे धावसंख्येमध्ये अवघ्या एक धावेने वाढ, धावसंख्येमध्ये एकने वाढ होताना धावसंख्या होते ती 18.
पण बाबासाहेबांचा जन्म कुठे झाला, त्यांचं शिक्षण कुठल्या कॉलेजला झालं, त्यांच्या किती डिग्री आहेत, कोणत्या आहेत, त्या माहिती लोकांपर्यंत एवढ्या प्रमाणात नाहीये. तर आम्ही ठरवलं की याविषयी आपण बाबासाहेबांचा एक जीवनपट जो आहे तो cricket च्या माध्यमातून आपण ठेवू शकतो. तर ती एक संकल्पना आम्ही आयोजन केलेली आहे. तर त्यानुसार बाबासाहेबांचे जवळजवळ आम्ही इथे 60-70 फोटो जे आहेत जुने, जे दुर्मिळ फोटो आहेत, त्यांचं नियोजन इथं केलेलं आहे.
आणि इथे रिव्हर्सचा फटका खेळताना चेंडू डायरेक्ट जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि इथे बघूया पंच काय निर्णय घेत आहेत.
भीमटोलाच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की अंबरनाथमध्ये असतील, कल्याणमधील असतील, बदलापूरचे असतील, त्यांना सर्वांना विनंती करतो की आपण आवर्जून भेट द्या.
नक्कीच सुंदर अशी रनिंग बिटवीन विकेट आपण अर्जुन प्रशांतमध्ये बघितली.
ग्रीन सिटी ग्राउंड अंबरनाथ ईस्टला हे आम्ही cricket चं आयोजन केलेलं आहे.
चेंडू डायरेक्ट क्षेत्ररक्षकाच्या हातात गेल्यावर सुद्धा एक थोडकी धाव घेण्यात यशस्वी ठरल्यानंतर अर्जुन धावसंख्येमध्ये पुन्हा एकदा एकने वाढ होते, धावसंख्या होते ती 19, 19.
त्याच्यामध्ये आम्ही 24 टीमचं नियोजन केलेलं आहे. शुक्रवारी हे बाहेरचे टीम्स असतील, म्हणजे ओपन पूल आपण ज्याला बोलतो, अंबरनाथचे उद्या शनिवारी आणि रविवार अंबरनाथ पूल असेल. आज आहे कल्याण, मुरमाड, उल्हासनगर, त्याच्यानंतर कोलंबोलीची सुद्धा टीम आहेत. अशा 8 टीम आहेत. तर शुक्रवार, शनिवार, रविवार असे 3 टीम ज्या येतील त्यांना आम्ही रविवारी फायनल खेळवणार आहोत.
इथे पुन्हा एकदा रनआउटचा चान्स असताना
आम्ही बरेच मान्यवरांना बोलवलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही अजून एक संकल्पना भरतदादांनी सुचवल्याप्रमाणे की आपल्या समाजातील जे कर्तृत्ववान व्यक्ती आहेत, जे बॅक स्टेज आपण ज्यांना बोलतो, बॅक स्टेजला कामं करणारे आहेत, ते कधीच पुढे येत नाहीत.
खूपच अवघड अशी धाव घेताना आपण इथे बघतो अर्जुन आणि प्रशांतला, कारण चांगलं असं षटक टाकतं इथे गोलंदाज सुहास.
तर अशा व्यक्तींना आम्ही जे ज्येष्ठ असतील त्यांना समाज भूषण म्हणून पुरस्कार देणार आहोत. आणि जे आपले युवा कार्य कार्य करणारे लोक आहेत किंवा आपले मेंबर्स आहेत, त्यांना आम्ही समाजरत्न म्हणून असा पुरस्कार देणार आहोत.
सुहासचा पुढचा चेंडू अर्जुन बघूया काय करतोय. अर्जुनने पुन्हा एकदा रिव्हर्सचा खेळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु इथं बघूया पंच काय निर्णय घेतात.
त्यांची निवडणूक झालेली आहे.
पंचांनी दोन्ही हात समांतर करून आम्हाला दर्शवले का हा चेंडू वाईटचा असेल, त्यामुळे धावसंख्येमध्ये पुन्हा एकदा एकने वाढ होते.
त्याचं नियोजन आज संध्याकाळपासून आम्ही करू. शनिवार रविवारी ते पारितोषिक वितरण सुद्धा करण्यात आलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांची जयंती ही आमच्यासाठी म्हणजे एक आनंदाचा क्षण असतो.
धावसंख्या होते ती 21 21.
म्हणजे काय बोलतात त्याला की ज्या व्यक्तीने तुम्हाला तळागाळातून आज इथपर्यंत पोहोचवलं, जिकडे तुम्ही नोकरी काय तुम्हाला पिण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, तिथून तुम्ही आज एका चांगल्या ठिकाणी सुद्धा काम करू शकता.
आणि इथे पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकाला, जोपर्यंत फलंदाज चेंडू खेळतोय, क्षेत्ररक्षक आपलं जातो, तोपर्यंत पुन्हा एकदा एक धाव.
त्यातलं एक्झाम्पल मी खूप सिम्पल एक्झाम्पल आहे. झोपडपट्टीतून एका मल्टीनॅशनल मध्ये काम करणं हे त्यांच्यामुळे झालेलं आहे.
खूपच सुंदर असं षटक टाकलेले. एक सुरुवातीला एक चौकार लागल्यानंतर दुसऱ्या कोणत्याही चेंडूवर चौकार मारू दिला नाहीये, त्यामुळे धावसंख्या स्थिरावली 22 या धावसंख्या.
तुम्ही शिका आणि शिकल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकता. हा त्यांचा सिम्पल मंत्र आहे, तो आपण फॉलो केला तर आपल्याला ह्या जगामध्ये कुणीच आवरू शकत नाही, हे त्यांच्याकडून शिकलोय.
तर दोन षटकानंतर 22 धावा. पहिल्या षटकामध्ये 13 धावा खर्च झाल्या होत्या, दुसऱ्या षटकात 9 धावा खर्च झाल्या आहेत.
बाकीचे तुम्हाला मोटिवेशनल खूप मिळतील युट्यूबवर, इकडे तिकडे. तुम्ही बाबासाहेबांचं जीवन चरित्र वाचता, तेच आपल्यासाठी मोटिवेशन.
बघूया सुहासा डावात या पुढील गोलंदाजीला काय मार्गदर्शन करतोय.
तर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन बाबांचं नाव पुढे नेण्याचा प्रयत्न आहे. आपल्याकडून जेवढं जमेल, आमच्या कमिटीकडून, भीमटोलाकडून जेवढं जमेल तेवढं आम्ही करू आणि सगळ्यांना घेऊन करू. असं नाही की एका दुसऱ्याकडून कुठलेच कार्यक्रम होत नाही. आमच्या भीमटोलाचे प्रत्येक मेंबर आहे, भरत टपाल आहे, जे आयरे आहेत, दीपक कोकाटे आहेत, सुमित दास आहेत, रितेश बनसोडे आहेत, विजय आयरे आहेत आणि त्याचप्रमाणे आमचे खिलारे साहेब आहेत, जितू उबाळे साहेब आहेत आणि संतोष पगारे आहेत. हे सगळे मिळून आम्ही हा कार्यक्रम करतोय. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आवर्जून भेट द्या. आज पहिला दिवस आहे, रविवारपर्यंत आम्ही इथं आहोत. आल्याने सगळ्यांची आमचं भेटीगाठी होतील आणि अजून नेक्स्ट इयर आपण अजून काही प्रकारे चांगल्या प्रकारे कार्य करता येईल ते आपण करूया.
नक्कीच पुढचं षटक घेऊन येतोय तो करण. करण समोर आलं अर्जुन.
एकजूट पण होते, बाबासाहेबांबद्दल माहिती लोकांपर्यंत पोहोचायचे, छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपण काहीतरी करू शकतो.
दोन षटकानंतर 22 धावा तर झाल्या आहेत, परंतु एकही गडी बाद करू शकले नाहीये धोनीचा संघ.
आज आम्ही ठरवलेलं आहे प्लॅन, बघूया कितपत सक्सेस होतोय.
बघायला लागेल आपल्या.
Abhilash Daware, PV news, Ambernath.